तर Iran Israel युद्धात जागतिक महासत्तेच्या उतरण्यानं जगाला आता या युद्धाची झळ बसणार असं चित्र दिसतंय. कारण दोन्ही देशांचे मित्र राष्ट्र जर युद्धात उतरले तर त्याची व्यापकता आणि दाहकता आणखी वाढू शकते. पण असे कोणते देश आहेत जे या युद्धात उतरतील असं दिसतं किंवा युद्ध थांबवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतील असं दिसतंय? बघूया रिपोर्ट. इराणवर हल्ला करून आता Iran Israel युद्धात अमेरिकेनं थेट सहभाग घेतला. इराणमधल्या 3 आण्विक तळांना अमेरिकेनं टार्गेट केलंय. शिवाय इराणने अणुबॉम्ब बनवण्याचा कार्यक्रम त्वरित थांबवला नाही तर पुन्हा हल्ल्याचा इशाराही अमेरिकेनं दिलाय. 13 जूनला इस्रायलनं इराणवर हल्ला केला आणि या संघर्षाला सुरुवात झाली. तेव्हापासून अमेरिकेनं उघडपणे इस्रायलची बाजू घेत इराणला धमकवायला सुरुवात केली. पण या युद्धात इस्रायलची साथ देणारा अमेरिका हा एकटाच देश नाहीये, तर इस्रायलला ब्रिटन, फ्रान्स, जर्मनी, स्वीडन तसंच चेक रिपब्लिक, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड सारख्या देशांचाही पाठिंबा आहे. पण इस्रायल आणि इराणचे हे सहानुभूतीदार देश खरंच युद्धात त्या त्या देशांच्या बाजूने सहभागी होतील का, हे जाणून घेण्यासाठी काही कारणांचा विचार आपल्याला करावा लागेल. इस्रायलच्या मित्र देशांबद्दल म्हटलं तर या यादीत सर्वात पुढे आहेत युरोपीय देश आणि अमेरिकेसारखा बलाढ्य देश. जर्मनी हा इस्रायलच्या व्यापारातला सर्वात मोठा आणि अमेरिकेनंतरचा दुसरा महत्त्वाचा व्यापारी भागीदार. जर्मनीमधून इस्रायलची आयात दरवर्षी सुमारे 2.3 बिलियन डॉलर इतकी आहे. शिवाय जर्मनी इस्रायल यांचा ऐतिहासिक संबंधही आहे. दुसरा देश आहे युनायटेड किंगडम. युकेनं कायमच इस्रायलला राजकीय आणि आर्थिकदृष्ट्या समर्थन दिलं. 2011 पासून युकेनं इस्रायली आणि ब्रिटिश कंपन्यांची भागीदारी करण्याचा प्रयत्न केला, ज्यातनं मोठी रोजगार निर्मिती झाली. इस्रायलचा तिसरा मित्र देश फ्रान्स. पण संघर्ष वाढल्यास फ्रान्स इस्रायलच्या बाजूने उभा राहीलच याची खात्री देता येणार नाही, कारण Iran Israel तणावासाठी फ्रान्स हा दोन्ही देशांना जबाबदार ठरतोय. शिवाय फ्रान्स सरकारनं इराणला तात्काळ अमेरिकेशी बोलून तोडगा काढण्याचा सल्ला दिलाय. याशिवाय ऑस्ट्रेलियाचाही इस्रायलबरोबर सुरक्षा, व्यापार आणि सांस्कृतिक संबंध मजबूत करण्यावर भर आहे. अलीकडच्या काळातील संघर्षात ऑस्ट्रेलियानं इस्रायलच्या आत्मसंरक्षणाच्या अधिकाराला पाठिंबा दर्शवला, पण त्याचवेळी गाझाला मानवतावादी मदत पुरवण्याची गरज असल्याचं ऑस्ट्रेलियानं म्हटलंय. याशिवाय इस्रायलचा सर्वात मोठा मित्र असलेल्या अमेरिकेनं युद्धात सहभाग घेतला. 1960 पासून अमेरिका इस्रायलमध्ये आर्थिक, सामरिक आणि लष्करी दृष्टिकोनातनं घट्ट मैत्री आहे. अमेरिकेनं इस्रायलला कायमच पाठिंबा दिलाय, ज्यामुळे इस्रायलला आपल्या शेजारील अरब देशांवर जरब राखता येते. शिवाय इस्रायलला अमेरिकेकडनं आर्थिक मदतही मिळत राहते. फोर्डो, नतांज आणि Isfahan या ठिकाणच्या आण्विक ठिकाणांवर हल्ला केलेला आहे.
This cannot continue. There will be either peace or there will be tragedy for Iran far greater than we have witnessed over the last 8 days.
इराणनं त्यांचा अणुकार्यक्रम थांबवला नाही तर भविष्यात आणखी भयानक हल्ले होतील आणि भविष्यात होणारे हल्ले हे अधिक मोठे असतील.
Remember, there are many targets left. Tonight's was the most
नुकत्याच कॅनडामध्ये पार पडलेल्या G7 देशांच्या परिषदेत Italy, Japan, Canada, France, Germany, UK आणि अमेरिकेनं इस्रायलला पाठिंबा देणारं ऑफिशियल स्टेटमेंट जारी केलेलं. याशिवाय इस्रायलनं मध्य पूर्वेतल्या इजिप्त आणि जॉर्डन या अरब देशांशी चांगले राजनैतिक संबंध राखले. एकीकडे इस्रायलच्या दृष्टीनं ही परिस्थिती असताना तिकडे इराणला पाठिंबा देणाऱ्यांची संख्याही कमी नाहीये. रशिया, चीन, इजिप्त, तुर्की, पाकिस्तान, इंडोनेशिया, इराक तसंच ओमान, सौदी अरेबिया, कतार, संयुक्त अरब अमिराती, लेबनॉन आणि अफगाणिस्तान हे देश इस्रायल विरुद्ध इराणच्या पाठीशी उभे राहण्याची शक्यता आहे. यापैकी चीन हा बडा देश इराणकडनं मिळणाऱ्या स्वस्त तेलावर अवलंबून आहे. त्यामुळे दोन्ही देशात चांगले व्यापारी संबंध आहेत. चीननं दोन्ही देशातील युद्धस्थिती पाहून बोईंग 747 जातीची 3 विमानं इराणला पाठवली. उत्तर चीनच्या पश्चिमेला असणाऱ्या कझाकिस्तान, उझबेकिस्तान आणि तुर्कमेनिस्तान मार्गे ही विमानं इराणमध्ये आली. याशिवाय रशिया हा सुद्धा इराणच्या मुख्य मित्र देशांपैकी एक आहे. रशियानं सुरुवातीलाच इस्रायलचा निषेध करत तणाव कमी करण्याचं तसंच तात्काळ संघर्ष थांबवण्याची गरज असल्याचं म्हटलं. शिवाय पुतीन यांच्याशी चर्चा करण्यासाठी इराणचे परराष्ट्र मंत्रीही मॉस्कोला रवाना झाले. इराणच्या पाठीशी उभा राहू शकेल असा आणखी एक देश म्हणजे उत्तर कोरिया. उत्तर कोरियाचे हुकुमशाह किम जोंग उन यांनी इस्रायलवर या आधीच टीका केली. शिवाय युद्धाला हवा दिल्याबद्दल अमेरिका आणि युरोपीय देशांवर गंभीर. पाकिस्तान इराणला आपला मित्र राष्ट्र म्हणवतो. इराणला स्वसंरक्षणाचा अधिकार आहे आणि त्यांच्यावरील हल्ल्यांचं कोणत्याही परिस्थितीत समर्थन होऊ शकत नाही असं पाकिस्ताननं म्हटलंय. इस्रायल आणि तुर्कीमध्ये पॅलेस्टाईनच्या मुद्द्यावर आधीच संघर्ष सुरू आहे. त्यामुळे अर्थात तुर्की इराणच्या बाजूने आहे. दरम्यान इकडे हल्ल्यानंतर येमेननं अमेरिकेला धमकी देत युद्धात उतरण्याची घोषणा केली. इतकंच नाही तर लाल समुद्रात हल्ला करण्याचा इशारा दिला.
त्यांच्या अणुशक्तीवर घातक हल्ला करणार आहे, म्हणजे अणुयुद्धाचं संकट आम्ही टाळणार आहे आणि तेवढंच आम्ही करू. माझी अशी इच्छा आहे आणि म्हणजे असं मला वाटतं की असंच व्हावं की ट्रम्पनी यानंतर फक्त न्यूक्लिअर याच्यावर करायचा होता हल्ला आणि थांबावं.
दरम्यान आंतरराष्ट्रीय विषयांच्या अभ्यासकानुसार इराण इस्रायलसोबत मैत्री असूनही कोणालाच तिसरं महायुद्ध होऊ नये असंच वाटतंय. त्यामुळे या युद्धात अमेरिकेशिवाय कोणता देश उतरेल असं त्यांना वाटत नाही. दरम्यान भारतासाठी इस्रायल आणि इराण दोन्ही देशांशी असलेले संबंध महत्वाचे आहेत. इस्रायल भारताचा शस्त्रास्त्र तंत्रज्ञान पुरवठादार देश आहे, तर इराण भारताला इंधन पुरवतो.
यामुळे भारत कोंडीत सापडलाय. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांना हल्ल्यानंतर मोदींनी फोनही केला होता. त्यावेळी पंतप्रधान मोदींनीही शांततेचं आवाहन केलं. इस्रायल आणि इराण दोन्ही देश भारताचे चांगले मित्र आहेत. भारताची अमेरिका आणि रशियासोबत मैत्री आहेच, तर चीन आणि पाकिस्तानसोबत संघर्ष. त्यामुळे भारतानं आपली अधिकृत भूमिका शांततेची असल्याचं सांगत तटस्थ राहण्याचा प्रयत्न केला. तशीच तटस्थ भूमिका घेणाऱ्या देशांमध्ये संयुक्त राष्ट्र, Japan, Ireland, African Union, European Union, Italy यांचाही समावेश आहे. Bureau report, NDTV Marathi.